Welcome from one second to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणते असे शिक्षक आहेत ज्यांच्या जागा ज्या आहेत अतिरिक्त होत आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्या का होत आहेत, त्याच्या मागचा सुद्धा परिणाम किंवा त्या गोष्टीबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर समजा शिक्षक पद भरतीची तयारी करताय, शिक्षक भरती 2025 साठी तुम्ही जर वाट बघताय, तर त्यावेळेस तुम्हाला हे माहीत पाहिजे की वर्ग 1 ते 5, वर्ग 6 ते 8, वर्ग 9 ते 10 आणि 11वी 12वीसाठी कोणकोणत्या विषयाच्या किती किती जागा असतात आणि कशा कशा जागा भरल्या जातात या संदर्भात तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कोणत्या जागा ज्या आहेत ते येण्यासाठी जास्तीत जास्त जागा ज्या आहेत पवित्र पोर्टल येतील आणि कोणत्या जागा कमी येऊ शकतात पवित्र पोर्टल, त्या संदर्भात माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन मिळेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि हा Telegram चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर बघा, सगळ्यात अगोदर पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे वर्ग 1 ते 5चा. वर्ग 1 ते 5चा बघा, वर्ग 1 ची पदसंख्या आहे तिच्यावर नवीन संच मान्यतेचा GR जो आहे 15 मार्च 2024चा, त्यानुसार संच मान्यता 2024-25 केला जाणार आहे आणि त्यानुसारच आकडेवारी समोर येईल वर्ग 1 ते 5ची. त्याच्यामध्ये काही जे निकष आहेत किंवा काही ज्या अटी आहेत त्या थोड्या जाचक आहे, त्याच्यामुळे संच मान्यतेवर थोडा परिणाम होईल जी संच मान्यता 2024-25 मध्ये होणार आहे त्याच्यानुसार, कारण की ती केला जाणार आहे 15 मार्च 2024च्या GR नुसार. ठीक आहे. आता दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे वर्ग 6 ते 8 साठी की संच मान्यतेचा जो नवीन GR आहे 15 मार्च 2024चा, त्याचा जास्त परिणाम कोणत्या वर्गावर होताना दिसतोय, तर तो होताना दिसतोय वर्ग 6 ते 8 साठी. तो कसा बघा, आता वर्ग 1 ते 5 साठी जे आहे तुम्ही बघितलं नसेल तर अगोदरचा व्हिडिओ बघून घ्या. अगोदर एक व्हिडिओ टाकलाय मी जस्ट नेमकाच, तो व्हिडिओ बघून घ्या की संच मान्यतेनुसार कोणत्या कोणत्या पदावर किंवा आकडेवारी कमी येऊ शकते का जास्त येऊ शकते. ठीक आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळ्या अटी ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत त्या 15 मार्च 2024च्या GRच्या. आता बघा, वर्ग 6 ते 8 वर कसा परिणाम होणार, तर बघा, जर समजा एखादी शाळा आहे त्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या सांगून देतो. जर समजा विद्यार्थी संख्या 20 आणि 60च्या मधात असेल तर त्यावेळेस 2 शिक्षकांची पदं मंजूर होतील. 61 ते 90 असेल तर 3 शिक्षक, 91 ते 120 असेल तर 4 शिक्षक आणि जर समजा 121 ते 150 असेल तर 5 शिक्षक, अशी टप्पेवारी आहे. ठीक आहे. मग जर समजा आपल्याला आणि 20 खाली 20 पेक्षा कमी जर पटसंख्या असेल तर त्यावेळेस मात्र 1 शिक्षक. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा GR आहे. आता या GR नुसार जर बघितलं आपण तर जर समजा एखाद्या ठिकाणी पहिलं जे पद निर्माण होईल वर्ग 6 ते 8 साठी तर ते असणार आहे विज्ञान किंवा भाषा विषयाचं, म्हणजे थोडक्यात विज्ञान विषयाचं असलं असं धरू आपण. एक पहिलं जे समजा 20 पटसंख्या असेल एखाद्या शाळेची, 11 असेल, 12 असेल, 15 असेल, पण 20च्या आत आहे, तर त्यावेळेस किती शिक्षक लागतील तिथं? 1 शिक्षक लागेल. मग ते कोणतं पद असेल वर्ग 6 ते 8 साठी? विज्ञान विषयाचं. ठीक आहे. दुसरं जे पद निर्माण होईल वर्ग 6 ते 8 साठी, मग दुसरं पद निर्माण होण्यासाठी पदसंख्या किती पाहिजे? कमीत कमी 20 ते 60च्या मधात पाहिजे. ठीक आहे, तरच 2 शिक्षकांची पदं जी आहेत निर्माण होतील. मग दुसरं पद कोणाचं असणार आहे? भाषा विषयाचं. ठीक आहे. आणि तिसरं पद निर्माण होण्यासाठी, तिसरं पद तयार होण्यासाठी किती पदसंख्या पाहिजे?
61 ते 91, सॉरी 61 ते 90, 61 ते 90 पदसंख्या असेल तर म्हणजे 60च्या पुढं 61 ते 90 मिनिमम 61 पाहिजे तर 3 पदं तयार होतील शिक्षकांचे, अन्यथा 3 पदं तयार होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल की काही जिल्हा परिषदांमध्ये विद्यार्थी संख्या जी होती ती अगोदर समजा 70 होती, तर ती आता काही कालानंतर काय झालं, 55 झाली. मग जर समजा 70 विद्यार्थी संख्येची 55 विद्यार्थी संख्या झाली तर मग तिथं किमान 3 शिक्षक राहण्यासाठी पदसंख्या किती पाहिजे, 61. पण मग ती 55 झाली ना, मग त्यावेळेस कमी किती विद्यार्थी पडले, 6 विद्यार्थी कमी पडले. त्याच्यामुळे जे तिसरं पद आहे ते धोक्यात आलं. मग ते तिसरं पद आहे कोणतं, तर तिसरं पद आहे सामाजिक शास्त्राचं. ठीक आहे, त्याच्यामुळं सामाजिक शास्त्र हा जो विषय आहे तर सामाजिक शास्त्राच्या ज्या जागा आहेत किंवा सामाजिक शास्त्राचे जे शिक्षक आहेत ते तुम्हाला संच मान्यतेनुसार अतिरिक्त होताना दिसत आहेत काही काही ठिकाणी. तुम्ही आता बघितलं असेल की कोणतं बघितलं होतं आपण, ठाणे, ठाणेमधली जी झडपी आहे ठाणे जिल्हा परिषद किंवा त्याच्यामध्ये ज्या जागा बघितल्या होत्या त्याच्यामध्ये सामाजिक शास्त्राच्या ज्या विषयाच्या ज्या जागा होत्या, सामाजिक शास्त्र विषयाच्या जागा ज्या होत्या सोशल सायन्सच्या, तर त्या जागा किंवा ते जे शिक्षक आहेत ते अतिरिक्त होताना दिसत होते. मग त्याच्या मागचं कारण काय होतं, तर त्याच्या मागचं हे कारण होतं, म्हणजे वर्ग 6 ते 8 साठी जर पदसंख्या तयार होत असेल तर ती कशी तयार होते, पहिलं पद विज्ञानचं, गणित विज्ञान, त्याच्यामुळे गणित विज्ञानच्या जागा जास्त येतात, दुसरं पद भाषेचं आणि तिसरं पद सामाजिक शास्त्राचं. म्हणजे एखादी शाळा असेल 20 पटसंख्या असेल तर तिथं गणित विज्ञानची जागा कंपल्सरी आहे. जर 60च्या आत असेल तर त्यावेळेस मात्र 2 शिक्षक, भाषा आणि गणित विज्ञान. आणि जर समजा तिसरं पद तयार होत असलं तर 61च्या समोर पदसंख्या लागेल तर तिसरं पद तयार होईल. त्याच्यामुळे सामाजिक शास्त्राचं जे पदसंख्या आहे ती अतिरिक्त होताना दिसत आहेत. म्हणून येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला सामाजिक शास्त्र विषयाच्या ज्या जागा आहेत त्या कमी प्रमाणामध्ये दिसू शकतात. ठीक आहे, कळालं? सोशल सायन्सच्या जागा ज्या आहेत त्या कमी प्रमाणामध्ये दिसू शकतात, कारण की त्यांचं पद जे आहे ते तिसरं आहे आणि तिसऱ्या पदासाठी जेवढी काही आकडेवारी लागते विद्यार्थ्यांची पटसंख्या लागते ती विद्यार्थी पटसंख्या तेवढी नाहीये काही काही ठिकाणी, त्याच्यामुळे ते शिक्षक पदसंख्या जी आहे ती अतिरिक्त होताना दिसत आहेत. त्याच्यामुळं तेवढी पदसंख्या जी आहे सामाजिक शास्त्राची पदं कमी येतील. आणि तुम्ही जर म्हटलं कोणते पदं चांगले येतील तर मॅथ आणि सायन्सची जी पदसंख्या आहे ती चांगली येईल, कारण की किती संख्या कमी झाली तरी सुद्धा तिथं मॅथ आणि सायन्सचं पद निर्माण होतं, त्याच्यामुळे ती पदसंख्या जी आहे यावर्षी 2024-25 मध्ये चांगल्या पद्धतीने येईल. आणि वर्ग 1 ते 5 जे आहे सगळे विषय जे आहेत वर्ग 1 ते 5 च्या काही परिणाम होणार नाही जास्त, वर्ग 1 ते 5च्या चांगल्या जागा येतील. D.Ed धारक जे आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, एक वर्ग 1 ते 5च्या चांगल्या जागा येतील. नंतर वर्ग 6 ते 8चे जे आहेत त्याच्यामध्ये मॅथ आणि सायन्स आणि भाषा विषय जे आहे त्यांच्या जागा येतील आणि सामाजिक शास्त्राच्या जागा ज्या आहेत येतील, पण त्या थोड्या मोजक्या येतील किंवा कमी येतील, किंवा असं नाही म्हणणार आपण की खूप जास्त आल्या सामाजिक शास्त्राच्या, सामाजिक शास्त्राच्या जागा येतील पण त्या नॉर्मल येतील. ठीक आहे. आणि नंतर राहिला विषय कोणता की इंग्लिश मिडियमच्या जागा किंवा उर्दू मिडियमच्या जागा ज्या आहेत जशा जशी व्हॅकन्सी असेल तशा तशानुसार त्या जागा येणार आहेत. आणि राहिला 9वी 10वी आणि 11वी 12वीचा विषय, तर 9वी 10वीसाठी कसं असतं बघा, 9वी 10वीनुसार सुद्धा तिथं पटसंख्या लागते, जेवढी विद्यार्थी पटसंख्या असेल त्यानुसार शिक्षकांची पदसंख्या रिक्त शिक्षकांची पदसंख्या तिथं निर्माण, शिक्षक रिक्त पदसंख्या तिथे निर्माण होते. जर समजा विद्यार्थी संख्या जर असेल नवीन GR नुसार तर तिथं एक पदसंख्या निर्माण होईल, आणखीन वाढली दोन पदसंख्या निर्माण होईल, आणखीन वाढली तीन पदसंख्या निर्माण होईल. तिथं इथं कसं आहे 9वी ते 10वी आणि 11वी 12वीसाठी, तर 9वी ते 10वी आणि 11वी 12वीसाठी जे आहे ती विषयानुसार जागा असणार, ज्या ज्या विषयाची जागा रिक्त आहे त्यानुसार. आणि 11वी 12वीसाठी स्पेशली की 11वी 12वी जर आर्ट आहे किंवा 11वी 12वी कॉमर्स आहे किंवा 11वी 12वी सायन्स आहे, तर सायन्स असेल तर सायन्सच्या जागा, कॉमर्स असेल तर कॉमर्सच्या जागा आणि आर्ट असेल तर आर्टच्या जागा, तशा प्रकारे जागा ज्या आहेत तिथे रिक्त होतील. आणि भाषा विषय जे आहेत किंवा लँग्वेजच्या जागा ज्या आहेत तशा पद्धतीने त्या रिक्त होतील. ठीक आहे, तर वर्ग 9वी 10वी आणि 11वी 12वीच्या ज्या जागा असतात त्या खाजगीच्या जास्त असतात आणि वर्ग 1 ते 5 आणि 6 ते 8च्या जागा ज्या असतात त्या जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका नगरपालिकेच्या जास्त असतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे पूर्ण चित्र मी तुम्हाला क्लिअर करून सांगितलं. तर अशा प्रकारे या भरतीमध्ये शिक्षक पद भरतीमध्ये मॅथ आणि सायन्स, नंतर भाषा विषय, नंतर इंग्लिश मीडियमच्या जागा, नंतर उर्दू मीडियम, नंतर मराठी मीडियम, DEd जे आहेत ते DLED किंवा DEd, आणि नंतर 9वी ते 12वीच्या जागा, आणि नंतर स्पेशली 11वी 12वीच्या जागा ज्या आहेत त्या, आणि नंतर आला विषय हां आरक्षणानुसार जर जागा बघितल्या आपण तर आरक्षणानुसार ज्या जागा रिक्त आहेत किंवा जागा आरक्षण ज्यांना आहे, महिला असेल, खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, हे जे आहेत यांना आरक्षण आहे आणि यांचे पद जे आहेत आरक्षित असतात, त्याच्यामुळे यांना सुद्धा जागा येणार आहेत. फक्त असे उमेदवार की ज्यांना जे आहेत थोडंफार का होत नाही याच्यामध्ये जागा येताना दिसत आहेत. अशा प्रकारचं पूर्ण चित्र जे आहे मी याच्यामध्ये क्लिअर करून सांगितलं. आणि तुम्हाला जर उद्या फ्युचरमध्ये किंवा उद्या परवा जर समजा एखादा व्हिडिओ आला की अमुक जिल्ह्यामध्ये एवढी एवढी पदसंख्या रिक्त आहे, तर त्याच्यामध्ये पहिलं बघा की आपल्या विषयाचं पद आहे का. मी जर समजा सायन्स आहे तर मी कोणता विचार करणार, मॅथ आणि सायन्सची किती पदं आहे, मॅथ आणि सायन्सची बघणार मी. जर तुम्ही भाषा विषयाचे असणार तर भाषा विषय बघणार तुम्ही, जर तुम्ही सामाजिक शास्त्र विषयाचे असणार तर सोशल सायन्सचे पदं किती आहेत ते बघणार तुम्ही. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पदसंख्या बघत असतो. तर अशा प्रकारे ही पदसंख्या येणार आहे पवित्र पोर्टलवर. तर I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल किंवा ही जी इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. यामध्ये मी तुम्हाला हे सांगितलं की यावर्षी शिक्षक भरती 2025 मध्ये कोणत्या पदावर परिणाम होणार, कोणत्या पदावर परिणाम होणार नाही, कोणती पदसंख्या येणार, कोणती पदसंख्या येणार नाही आणि संच मान्यतेचा परिणाम होणार किंवा नाही होणार आणि कशा कशा प्रकारे विद्यार्थी पटसंख्या पाहिजे तरच शिक्षकांची पदसंख्या निर्माण होते, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑल ओव्हर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुम्हाला काही डाऊट किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Thank you so much. Take care. Bye bye.